तर हो का कसं चाललंय बघा, ही झोपले, हे हातपाय दाबा लागले, काय सेवा चालू आहे दोघीची. होय
लेकरू तुमचं कामाला गेलत, पाय दुखा लागलेत म्हण.
होय. ए तिथू कामाला गेलते काय? कुठं?
चालू या बाबांनी.
फॅन नीट करायला गेलती काय? बघा फॅन नीट करायला गेलते. लेकराला कामाला पाठवा लागली तो आताच या वयात.
जाऊ दे की.
काय जाऊ द्या की, पाय दुखा लागले.
तुम्हाला लेकराचं खरं वाटतंय.
काय म्हणलेलं तिथं तुला मम्मी?
मम्मा मम्मी मला भिंतीला.
भिंतीला बांधलेलं मम्मी ना? अजिबात मारायचं नाही लेकराला तू. काय लई शहाणपणा करायचं नाही तुझं डोकं लावून.
हम्म, शहाणपणे गिरडले डोकं लावून करून.
मग काय?
बाय.
बाय नाही तर कळू दे की सगळ्यांना तुझे करतो ती.
भिंतीला बांधलंय.
हा भिंतीला म्हणले.
भिंतीला म्हणले बाय म्हण. बघा तुम्ही शिकवताय तिला तसलं बोलायला पुढचं पुढचं.
आम्ही नाही शिकवत, आम्हाला येड लागलं नाही तर शिकवायला.
हम्म,
होय दिदू, तुला मम्मी शिकवते का नाही सगळं?
मम्मी का पप्पा
मम्मा मम्मी.
आहे का? कळलं का आता?
कधी शिकवलं का मी?
नाही कळलं का आता? तूच सांग.
ते तुम्ही तिला काय त्रास असं केलं, चॉकलेट देतो म्हणलं, मला कळला तुमचा इशारा, तुमचा आणि तिचा कोड भाषा तुमच्या दोघाची.
हा हा चॉकलेट देतो म्हणलं म्हण का अजून काय? काय तर उगा गरीब माणसावर आरोप टाकायचे म्हणून टाकायचे काय पण.
ती तुम्ही आणि तुमची पोरगी जाणो, मला आजपासून दोघं बी बोलायचं नाही,
कशाला बोलायचं नाही.
नाही बोलायचं.
तर मित्रांनो आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगत जावा. जी कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. आणि दिदूची पण I D आपल्या नवीन तयार झालेली आहे, त्याच्यावर पण पूजा सातपुते नाव टाका, तुम्हाला इथे I D बघायला मिळेल, त्याच्यावर पण सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
टाटा कर दिदू.
बाय कर,
तर अशाच पद्धतीने अजून नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.
बाय.
बाय.